नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे मालेमधून. हातकणंगले तालुक्यातील माले इथल्या ग्रामदैवत आणि हजारो भाविकांचे कुलदैवत असणाऱ्या ब्रह्मनाथ मंदिरात श्री गणेशाची स्वयंभू मूर्ती आहे. ही स्वयंभू गणेश मूर्ती 30 ते 40 वर्षांपूर्वी उद्भवली आहे. पहिला मूर्तीचे टोक दिसत होते. सध्या ही मूर्ती 6 ते 7 इंच झाल्याची स्थानिक जाणकार लोक सांगतात. ज्योतिषतज्ज्ञ निवृत्ती जाधव महाराज यांच्यामुळे याची ख्याती दूरवर पसरली आहे. या मंदिरात प्रत्येक संकष्टीला अभिषेक आणि महाप्रसाद वाटप केले जाते. आज गणेश जयंती असल्याने सकाळी 7 वाजता श्री गणेश आणि श्री ब्रह्मनाथ मूर्तीस अभिषेक घालण्यात आला. सकाळी 10 वाजता मंदिरात सुख समृद्धीसाठी यज्ञ करण्यात आला. त्यानंतर आरती करण्यात आली. दुपारी 12 वाजता श्री गणेश जन्मसोहळा संपन्न झाला. यावेळी उपस्थित महिलांनी पाळणा गीत गाऊन नामकरण केले. उपस्थितांना सुंठवडा वाटप करण्यात आला. त्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात आले. या महाप्रसादाचे वाटप खासदार धैर्यशील माने यांच्या पत्नी वेदांतिका माने यांच्या हस्ते सुरुवात करण्यात आली. आजचे पौरोहित्य रवी स्वामी महाराज आणि ओमकार स्वामी यांनी केले. ज्योतिषतज्ज्ञ निवृत्ती जाधव महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यक्रम पार पडले. यावेळी महाराष्ट्र, कर्नाटक राज्यातून भाविक उपस्थित होते. ग्रामस्थ आणि तरुण मंडळांनी विशेष योगदान दिले.
आपल्या गावातील ब्रह्मगणेश मंदिरामध्ये, ब्रह्मनाथाच्या मंदिरामध्ये हा जो स्वयंभू गणेश आहे याचं महात्म्य पूर्वीपासून आहेच, पण पूर्वी सर्व भागात याचं महात्म्य माहिती नव्हतं. पूर्वी फक्त गावातील लोकच या मंदिराला यायचे, पण आता सगळ्या भागातून या ठिकाणी या मंदिराला सगळेजण भेट देतात. हा नवसाला पावणारा गणेश आहे आणि त्यामुळं याचं महात्म्य खूप आहे. प्रत्येक संकष्टीला या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलंच असतं, पण त्याचबरोबर गणेश जयंतीच्या वेळी साधारणतः सगळ्या भागातून आलेल्या लोकांना या ठिकाणी महाप्रसाद या ठिकाणी दिला जातो.
बऱ्याच वर्षापासून आमचं ग्रामदैवत ब्रह्मनाथ देवालय, या देवालयाच्या शेळीजवळ गणेशाची मूर्ती आपण हातानं कोरू शकणार नाही एवढी छान सुरेख सुंदर मूर्ती, अतिशय रेखीव आणि देखणी स्वयंभू आलेली गणेशाची मूर्ती, ह्याची ख्याती मालेगावातील भाविक भक्त सर्वांच्या वतीनं ख्याती नावानाव वाढत आहे. आज गणेश जयंतीनिमित्त सकाळी 7 वाजता महाअभिषेक झाला. दुपारी नामकरण विधी 12 वाजता होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाचे नियोजन कमिटीच्या वतीने केले आहे. की सर्व ग्रामस्थ व मित्रमंडळी, पाहुणे मंडळी त्यांनी सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि घेत आहेत. त्याची ख्याती नावानाव दिवसादिवस वाढत आहे. अशीच वाढत राहो ही त्याच्या चरणी प्रार्थना.
आज मालेगावामध्ये गणेश जयंतीनिमित्त जो सकाळी 7 वाजता महाअभिषेक झालेला आहे, या स्वयंभू गणेशाचं महत्त्व फार अनादी काळापासून आहे. आम्ही लहान असताना या गणेशाची मूर्तीची अगदी वरची टोपीचं टोक पहिली दुसरीमध्ये आम्ही असताना थोडंसं आम्हाला किंचितच दिसत होतं. 2002ला ज्यावेळा आपण मंदिर ब्रह्मनाथ मंदिर स्थापन केलं, म्हणजे जीर्णोद्धार केला, त्यावेळा पूर्ण मूर्ती ते उगम पावली होती. हा नवसाला पावणारा महागणपती स्वयंभू गणेश मालेगावामध्ये अतिशय सर्व भक्तांचं श्रद्धास्थान असून या ब्रह्मनाथ मूळ ब्रह्मनाथ मंदिरमध्ये हे ग्रामदैवत गुरुस्वामी कोरेगाव, किर्ली, मनपाडळे, कारवे कोडोली येथील सर्व भाविक भक्त हनुमान जयंती दिवशी महा मोठी यात्रा असते, महाप्रसाद असतो संध्याकाळी, तो यात्रेचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या गणेश जयंतीनिमित्त सर्व भाविक भक्त माल्यातील स्वतःची ताट वाटी घेऊन महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी दुपारी 12 वाजता जन्मोत्सव झाल्यानंतर सर्व ग्रामस्थ येत असतात व मोठ्या आनंदाने हा सोहळा पार पडतो.
आज मालेगावातील ब्रह्मनाथ गणेश मंदिर तिथे आम्ही शिवलीतून आलेलो आहोत. आम्हाला आज सकाळी महाअभिषेक भेटला, त्याबद्दल मालेगावातील सर्व ग्रामस्थ यांचं आम्ही मनापासून धन्यवाद मानतो.
मालेगावामध्ये स्वयंभू गणपती याची अशी ख्याती आहे की प्रत्येक संकष्टी दिवशी महाप्रसाद आपल्या गावामध्ये उपलब्ध होतो. तर प्रत्येक ज्याची इच्छा आहे घालण्याची इच्छा आपली तिथे प्रकट केलेली जाते.
आज कुठल्याही हिंदू धर्माच्या कामात सुरुवात करत असताना आपण सुरुवातीला गणेशाची वंदन करून पूजा करून करतो. आज गणेश जयंती असल्यामुळं आज निवृत्ती जाधव साहेबांच्या सहकार्यामुळं आम्ही ज्यावेळी या गावात येतो त्यावेळी गणेशाचं दर्शन घेतल्याशिवाय जाऊ वाटत नाही. त्यामुळे अशा गणेशाच्या योग आला त्याबद्दल मालेगावांचं भाग्यच आहे की उगवलेली हा गणेश मूर्ती हे दर्शन या ठिकाणी आमसारख्या भक्तांना होत असतं. त्याबद्दल मालेगावांचं, जाधव साहेबांचं या ठिकाणी धन्यवाद.
गणेश जयंतीनिमित्त आपल्या गावाच्या शेजारी असणारे पत्रकार अनिल उपाध्ये साहेब आज गणेश जयंतीनिमित्त माल्यामध्ये येऊन स्वयंभू गणेश मूर्तीची जी काय लाईव्ह रूपरेषा त्यांनी घेतलेली आहे त्यासाठी जमलेले उपस्थित आमच्या ब्रह्मनाथ देवाचे आणि स्वयंभू गणेश मूर्तीचे पुजारी रवींद्र स्वामी तसेच स्वयंभू गणेश मूर्तीची आतापर्यंत गावामध्ये त्याची ख्याती होती, पण ते दूर दूर पसरवणारे निवृत्ती महाराज आणि इतर गावातील पूर्ण भाविक आणि शामराव पाटील जाधव सर इथं सर्व उपस्थित राहिल्याबद्दल मी सगळ्यांचे सर्व भाविकांचे व उपस्थित असणाऱ्या गावकऱ्यांचे आभार मानतो.
मालेगावामध्ये जे ब्रह्मनाथाचं मंदिर आहे त्या ब्रह्मनाथाच्या मंदिरामध्ये गणेश मूर्तीची स्वयंभू मूर्ती स्थापन झालेली आहे. आम्ही ज्यावेळेला लहान होतो, देवळाजवळ खेळायला यायचो, त्यावेळेला मूर्तीची नुसती ती टोपी दिसायची. त्यानंतर कालांतराने तिचं त्या मूर्तीमध्ये वाढ होत होत जाऊन आज ती मूर्ती कोरीव कामापेक्षा सुद्धा अति सुंदर, छान, देखणी अशी गणेशाची मूर्ती त्या ठिकाणी आज दिसत आहे. आणि हा गणेश नवसाला पावणारा गणपती आहे. तिथं येऊन कोणी दर्शन घेतलं आणि एखादं आपलं नवस वगैरे बोललं तर ते 100% ते पूर्ण होत असतं. त्यामुळे प्रत्येक संकष्टीला या ठिकाणी महाप्रसाद असतो. त्यानंतर गणेश जयंती दिवशी सुद्धा अखंड गावाला जे भक्त येतील त्यांच्यासाठी सुद्धा हा महाप्रसाद असतो.
आमचं मालेगाव हे मालेगावाची अशी ओळख होती की इथं साधी ST सुद्धा थांबत नव्हती असं होतं. आणि असं झालंय आता की आता पंचक्रोशीत आमच्या स्वयंभू गणेश मूर्तीमुळं ही ख्याती अशी पडली सुरू झाली की कर्नाटकपर्यंत सुद्धा ही पोचलेली आहे. आणि ते कर्नाटकमधले सुद्धा लोक भाविक प्रत्येकाला संकष्टीला येतात, महाप्रसाद प्रसाद घेतात. आणि ज्या वेळा इथे मूर्ती आपण पाहिली होती त्यावेळी साधारणच मूर्तीचं टोक वगैरे दिसत होतं. त्यामुळे आम्ही काय आमचे निवृत्ती महाराज काय म्हणाले, आपण प्रत्येक संकष्टीला असं एक करूया की बाबा इथे येऊन आपण प्रार्थना करूया, आरती करूया आणि आपण घरी जाऊन जे आपण उपवास सोडतोय त्याच्याऐवजी आपण इथंच सगळे करूया. असा सुरुवात झाली आमची इथून पुढं. म्हणजे ह्या प्रसादाची सुरुवात कशी झाली हे तुम्हाला सांगतो. 8-10 लोकच आम्ही होतो अगोदर, आरतीला येत होतो, आरती करायचं, आम्ही घरी जायचं, उपवास सोडायचं असं होतं. नंतर महाराजांनी सांगितल्यामुळं आम्ही एक वेळा इथं चालू केलं. पहिल्या वेळी 30-40 लोकांनी आम्ही इथं महाप्रसाद केला, महाप्रसाद घेतला. नंतर 30-40च्या ऐवजी 100, 200, 300, आज अशी संख्या झालेली आहे 700-800 लोक प्रत्येक संकष्टीला जे हे करतात, महाप्रसादाचा लाभ घेतात. इतकं आमच्या देवाच्या ह्याच्या प्रसिद्ध झालेला आहे. आणि इथून पुढे अशीच आम्ही त्यांची सेवा करण्याची आम्हाला शक्ती, बुद्धी, ताकद देऊन देत हीच आम्ही गणेशाच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो.
गावातील ब्रह्मनाथ मंदिर, त्याच्यामध्ये आपली गणेश मूर्ती बाबा खरोखर आम्ही जन्मल्यापासून बघतोय की खरोखर काहीतरी त्याचं महात्म्य आहे. जे जे लोक बाहेरच्या गावातून ज्यांनी ज्यांनी मागणी केलेली आहे त्या मागणीचे खरोखर त्यांना लाभ मिळालेला आहे. आणि इथून पुढं असं बाबा सर्वांच्या पाठीशी ब्रह्मनाथ गणेश यांनी सहकार्य करावं लागलं.